मिरजेत निरंजन आवटी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह मान्यवरांनी केक कापून दिल्या शुभेच्छा. दहावी आणि बारावीमधील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मार्गदर्शन. माजी स्थायी समिती सभापती तसेच युवकांचे धडाडीचे नेतृत्व निरंजनदादा आवटी यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी केक कापून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून सुरेशबापू आवटी युवा मंचतर्फे समाजातील सर्व घटकांना वाढदिवसाच्या आनंदामध्ये सामील करून विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. त्यामध्ये श्री दत्तमंगल कार्यालय ब्राह्मणपुरी मिरज येथे दहावी आणि बारावीमधील यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मार्गदर्शन हा स्तुत्य उपक्रम आयोजित पार पडला. दोनशे पन्नासपेक्षा जास्त दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या. माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, रवींद्र फडके, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, पांडुरंग थोरे यांच्यासह पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यश अपयश न पचवता येणं, आईवडिलांच्या दृष्टीने एकच लेकरू असल्यामुळे प्रचंड अपेक्षा आणि या सगळ्या चक्रामध्ये असलेला हा दहावी आणि बारावीचा मुलगा. मला निरंजन दादानी यासाठी बोलवलं की मी बारावीला नापास झालेला मुलगा आहे, त्यामुळे नापास झालं तरी त्याला करिअर असू शकतं हे सांगण्यासाठी कदाचित मला इथं बोलवले असेल. कारण दहावी आणि बारावीला मुलगा निघाला की नववी आणि अकरावी पासून घरात दारात सगळीकडे प्रचार सुरू असतो. जसं मेहरबानाना नगरपालिकेच्या इलेक्शनच्या आधी एक महिनाभर असतं, तसा एक वर्षभर प्रचार, आमचा बाळ्या आमची बाळी दहावी आणि बारावीला. म्हणजे दहावी आणि बारावीला जर मुलगा असेल तर ते घर ओळखण्याची खूण कशी? त्या घरात पाऊल टाकलं की चटकन लक्षात येतं की या घरात आत्ताच कोणाचा तरी दहावा किंवा बारावा झाला, यांच्या घरात कोणी जायचं नाही, यांच्या घरात कोणी यायचं नाही. कारण आम्ही असं ठरवलं की दहावी आणि बारावी म्हणजे अंतिम, त्याच्यानंतर करिअरच नाही या जगामध्ये. मी पुण्याला उपायुक्त असताना ज्या चाळीत राहत होतो, अधिकाऱ्यांच्या चाळीत, त्या चाळीमध्ये माझ्या पुढे एक क्लास वन अधिकारी राहत होते आणि त्यांची मुलगी बारावीला होती. त्यांनी आपल्या दारावर पुणेरी पाटी लिहिलेली होती, माझी मुलगी बारावीला आहे, आमच्या घरात कोणी यायचं नाही जायचं नाही. मुलगी प्रचंड हुशार, निकाल लागल्यानंतर ती सगळ्या विषयामध्ये नापास झाली आणि खूप अनमोल आयुष्य आहे, खूप सुंदर आयुष्य आहे. मग हे जगत असताना करिअर निवडत असताना कोणत्या पद्धतीने निवडलं पाहिजे, त्याच्यासाठी काय योजना प्रयोजन आहे का? कारण आमच्या मनावर आता खाली आम्ही एक प्राध्यापक सर होते, आम्ही बोलत होतो की आमच्या मनावर ठसवलं गेलेलं आहे की पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टी असेल तरच जीवन सुसह्यपणे जगता येईल. पॅकेज चांगलं असेल, प्रेस्टीज मान सन्मान मिळणार असेल आणि प्रॉपर्टी असेलच तर जीवन सुखानं जगता येईल. आणि हे सगळं खोटं आहे. करिअर किंवा जीवनाचा आनंद मला निसर्गानं जे एक सामर्थ्य दिलंय त्या सामर्थ्यामध्ये कोणतं सामर्थ्य दिलंय त्या सामर्थ्याची निवड करून मी त्या क्षेत्रामध्ये माझं करिअर घडवलं म्हणजे माझ्या जीवनामध्ये मी हॅपी असणं, सुखी असणं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.